श्रद्धेला पावणारा नेर येथील गणपती मठात यवतमाळ जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक कुमार चिंता व दारव्हा येथील उपविभागीय पोलीस अधिकारी रजनीकांत चिल्लुमुल्ला यांनी भेट देऊन श्रीचे दर्शन घेतले. यावेळी गणपती मठ संस्थाचे अध्यक्ष राजेंद्र चिरडे यांनी अधिकाऱ्याला शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन पोलीस स्टेशनचे ठाणेदार राहुल आठवले यांनी महाआरती केली. यावेळी नेर शहरातील अनेक भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. संबंधित अधिकाऱ्यांनी मठातील माहिती विचारली असता गणपती मठ संस्थाचे अध्यक्ष राजेंद्र चिरडे असे म्हणाले की, या गणपती मठ संस्थांचा इतिहास फार जुना आहे. या मठाला प्राचीन संस्कृतीचा वारसा लाभलेला आहे. हे शक्तीस्थळ असून या मठात 964 पासून गणेश उत्सवाला सुरुवात झाली असून यावर्षी या मठामध्ये परंपरा चालत असलेले दशावतारी सोंग, वेशभूषा असे विविध कार्यक्रम या मठात सादर केली जातात. मठात मांडलेली गणपतीची मूर्ती ही प्रदीप पासुडकर निर्मित आहे. 16 सप्टेंबर रोजी भिकारवाडा हा परंपरागत उत्सव संपन्न होते. यामध्ये नागशाही दंडे, गणाची सोंग, वासुदेव, जगमगचे वाघ्या मुराडीचे सोंग, कैकाडी व सवतीचे महादेवाचे मत्स्य अवतार असे विविध सोंगे या मठातून काढले जातात. महाप्रसादाचा हजारो भक्तांनी आस्वाद घेतला. या गणेश विसर्जन नेर येथील मिलमिली नदीवर होते, अशी सविस्तर माहिती मठाचे अध्यक्ष राजेंद्र चिरडे यांनी दिली. Navnath Daroi, The Sting Operation News, Ner.